नमस्कार मंडळी, मी ओमको पाटणकर. अजून एका माझ्या व्हिडिओ तुमचं स्वागत असा. तर आज आम्ही इलेलो आराध्य सिनेमा मध्ये पिक्चर बघू. पिक्चरचं नाव होता kantara chapter 1. तर आता आम्ही येऊन पोहोचलो हैसर आणि पार्किंगमध्ये गाडी लावली आणि हे दोन माझे भाऊ आता गाडी काढतात आणि बघूया आता पिक्चर कसो आतो. आतमध्ये पोहोचलो आम्ही येऊन थिएटराच्या थंय. बाहेर आम्ही फोटो वगैरे शूट केला. ह्यो माझा मावशीचो झील. तर आता बघूया chapter 1 first day first show बघू आम्ही इलेलो. आता 9चा शो होतो, पण टेक्निकल काही रिझन असल्या कारणाने ते म्हणाक लागले थोडं लेट जातलो, 9:30 9:45 पर्यंत जायत. म्हणता म्हणता एक तासभर गेलो आणि अजूनपर्यंत काही शो लागाक नाही होतो मित्रांनो. तर शेवटी म्हणाक लागले शो चालू करतो. आम्ही लिफ्टमध्ये इलो. आता बघूया म्हटलं kantara chapter 1 कसं बघू गावतो तो. लिफ्टमधनं आता आम्ही वरती चाललो. सेकंड फ्लोअरला असल्या कारणाने आमका वरती लिफ्टने जाऊचा लागता. तर हयसून आता आम्ही प्रवेश करतो. आमची स्क्रीन 2 होती माका वाटतं. हा, तर स्क्रीन 2ला आम्ही चाललो. तर हे दोघे चालले पुढे, मी यांच्या पाठसून चाललेलो असे. आतमध्ये येऊन बसलो, पण काय झालं, शो लेट सुरू झाल्या कारणाने काही जण आमचे मित्र कंटाळून बाहेर नाश्ता करू गेले. तर त्यांच्याने सांगायला फोन करा. मग ते येईपर्यंत आम्ही त्यांना सांगलं की थोडा वेळ तुम्ही थांबवून ठेवा. फर्स्ट डे फर्स्ट शो असल्या कारणाने फुल नाही होतो. आतमध्ये थिएटर तुम्ही बघशात झाल्या सुसज्ज असा, AC वगैरे मस्त. कुडाळपासून जवळ जर बघू तशा पिक्चर बघू तर ही सगळ्यात आपलं एक बेटर ऑप्शन असा. अशा प्रकारे kantara chapter 1 start झालेलो. ज्या पार्टला आपण फर्स्ट पार्टमध्ये बघितलं की ज्या स्टाईलला एंड जाता पिक्चर, थंयसूनच परत पिक्चराची सुरुवात दाखवलेली असा. तो पोरगो तुम्ही बघू शकता यामध्ये. आणि आम्ही आता म्हटलं पिक्चर आता एकंदरीत पिक्चर माका बरो वाटलो. राजाच्या भूमिकेत असा आमचो गुलशन देवय्या आणि बरेच पिक्चर केले, हंटर वगैरे तुम्ही बघलाच असशील. आणि जर ऋषभ शेट्टीचा म्हणा जसे तर ऋषभ शेट्टी एक नंबर कलाकार आहे, डायरेक्टर वाईज आणि ऍक्टर वाईज पण. तर पिक्चर बघून आम्ही आता बाहेर पडलो. पार्किंग मधून आता गाडी काढतो आम्ही. ओव्हरऑल पिक्चर जर बघशात तर सजेशन हा, कुडाळ वगैरेचे जवळचे कोण असतील तर जाऊन बघा, मस्त पिक्चर असा. आणि असून आता आम्ही बाहेर पडलो. ह्यो माझो भाव, मावशीचा मुलगा आणि मी चाललो आता आम्ही डायरेक्ट घरात. कसं वाटलं तुमका व्हिडिओ कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि सांगा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.